पश्चिम बंगालमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. येथे एका धीराने आपल्या वहिनीची हत्या केली आहे. तिचा शिरच्छेद केला. एवढेच नाही तर त्यानंतर धीर एका हातात मेहुणीचे मुंडके आणि दुसऱ्या हातात धारदार शस्त्र घेऊन रस्त्यावर फिरत राहिला. हे भयानक दृश्य ज्याने पाहिले तो घाबरला. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. ही घटना दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील बसंती पोलीस स्टेशन परिसरातील भरतगड परिसरात घडली आहे. या हत्याकांडामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र बसंती पोलीस ठाण्याने आरोपीला अटक केली आहे. बिमल मंडल असे आरोपीचे नाव आहे. या खून प्रकाराबद्दल स्थानिक लोकांनी सांगितले आहे की आरोपी बिमल मंडलने आपल्या वहिनीची हत्या केल्यानंतर कोणतीही भीती दाखवली नाही. उलट आरोपी कापलेले डोके आणि शस्त्र घेऊन बराच वेळ रस्त्यावर फिरत राहिला. त्यानंतर तो मंदिराजवळ जाऊन उभा राहिला आणि तिथेही शस्त्र हलवीत राहिला. यावेळी आरोपी बिमल मंडलच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव नव्हते. ज्याने हे घृणास्पद कृत्य केले आणि भयानक कृत्य केले ते शांतपणे स्वीकारले.